नमस्कार मंडळी, आज बोलूया आपल्या छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित असलेला छावा या चित्रपटाबद्दल. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव घेतलं की अंगावर शहारेच येतात. त्यांच्या शौर्यावर आणि बलिदानावर आधारित सिनेमा आला की प्रत्येक भारतीयाने तो बघायलाच हवा. मित्रांनो, कालच छावा चित्रपट मी थिएटरमध्ये जाऊन पाहिला. तुम्हीही पहा. महत्त्वाचं म्हणजे थिएटरला जाऊन पहा. हीच संधी आहे आपला इतिहास संपूर्ण जगासमोर मांडण्याची व पुढे नेण्याची. महाराष्ट्रातील आपल्या शिक्षक गुरुजनांना पण एक विनंती आहे की दरवर्षी शालेय मुलांना सहलींना घेऊन जाता. एक सहल या चित्रपटाच्या निमित्ताने थिएटरवर पण जाऊ दे. लहान वयातच मुलांना आपल्या राजांचा इतिहास माहीत होईल. हाती घोडे बांधके तयारी तो तेरी भारी है, जंजीरों में जकड़ा राजा मेरा फिर भी सब पे भारी है. हे असे अनेक अंगावर काटा आणणारे डायलॉग छावामध्ये आहेत. जर का या चित्रपटाने चांगले कलेक्शन केले तर Bollywood, Tollywood एवढंच काय तर Hollywood वाले सुद्धा असे आपल्या राजांवर आधारित आणखीन चित्रपट बनवतील. आपला लपवलेला इतिहास जगासमोर येत राहील. त्यासाठी नक्की आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊनच हा चित्रपट आपल्या कुटुंबासमवेत पहा. माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की छावा चित्रपट टॅक्स फ्री करावा, जेणेकरून चित्रपटाचे तिकिटे स्वस्त होतील. सर्वसामान्य कुटुंबातील प्रत्येक जण छावा चित्रपट पाहू शकेल. आता छावा चित्रपट का पाहायचा ते मी थोडक्यात सांगतो. छत्रपती संभाजी महाराजांचं धाडस. आपले शिवराय गेल्यावर मुघलांना वाटले की झालं, आता मराठी संपले. पण छत्रपती संभाजीराजांनी बुऱ्हाणपूरवर धाडसी हल्ला करून मुघलांची तिजोरीच लुटली होती. बुऱ्हाणपूर म्हणजे औरंगजेबाचं काळीज होतं. महाराजांनी तेच गायब केलं, ते यात दाखवण्यात आलंय. चित्रपटातला अभिनय, विकी कौशलनं छत्रपती संभाजी महाराजांचं पात्र असं काही निभावलंय की विचारूच नका. आणि Rashmika Mandana येसुबाईंच्या भूमिकेत तंतोतंत बसली आहे. तसंच अक्षय खन्नाने औरंगजेबाचं पात्र पण जबरदस्त वठवलंय. A r rahman चं संगीत म्हणजे जीवच जिंकतो. आये रे तुफान हे गाणं ऐकताना काळजात धडधडतं. त्यात किल्ले, रणभूमी, तलवारींचे आवाज सगळं अगदी डोळ्यांचं पारणं फेडणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान, शेवटच्या क्षणापर्यंत ते झुंजत राहिले आपलं स्वराज्य टिकवण्यासाठी. चित्रपट बघताना शेवटच्या सीनला तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. पण हे सर्व बघून अभिमानही वाटतो की आपले राजे असे होते. मित्रांनो, आजच्या पिढीला कळायलाच हवं की आपला इतिहास किती संपन्न आहे, आपले पूर्वज किती मोठे होते. छावा बघितला की छाती अभिमानानं फुलते की आपण मराठी आहोत, आपण भारतीय आहोत. तर हा सिनेमा तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा, कारण इतिहास फक्त पुस्तकाने नाही तर अशा चित्रपटांमुळेही जिवंत होतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.